वंदे जय भवानी, जय शिवाजी. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ, शुभचिंतन समारंभ. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्थेचे विद्यमान संचालक आदरणीय यादव साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे API Rahul Ghuge साहेब, या शाळेच्या मुख्याध्यापिका भाकरे मॅडम, शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या साक्षात देव म्हणून बसलेल्या विद्यार्थी मित्रांनो, माणसात देव शोधणारा संत गाडगे बाबा, तसं मुलांच्या मध्ये देव शोधणारा मी. माझ्यातला गुरुजी हा जसा बाकीच्या गुरुजींच्या मध्ये दादा माझे शिक्षक बांधव आहेत त्यांच्यासारखाच. ते आमच्या पाठीवर जेव्हा दप्तर आलं तेव्हा आमचं जणू पाखरू झालं. आकाशी भरारी कशी घ्यावी ते शिकवलं गेलं. ज्ञानाच्या चौका चौकातून आम्हाला मिरवलं गेलं. तो चौक बघण्याची पुन्हा चळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. नकोशी ती तळमळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. 5वी पासून 10वी पर्यंत या ठिकाणी आपण आला आहात, शिकलेला आहात. जे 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 चांगलं आहे ते माझ्या गुरुजींनी तुम्हाला शिकवले. फक्त एकच शिकवलं नाही आणि ते शिकवायचं नसतं आणि त्यासाठीच गुरुजी असतात. समाजात कसं जगायचं, चांगलं कसं जगायचं ते गुरुजी सांगत असतात. तेच फक्त गुरुजींनी सांगितलंय. वाईट वागायला कधीही सांगितलं नाही. चांगलं कसं जगावं, माणूस म्हणून कसं जगावं हे माझ्या गुरुजींनी शिकवलं. या गुरुजींना माझं नमन. कारण जगामध्ये दुसरं चांगलं सांगणारं व्यासपीठ शाळेशिवाय दुसरं काही नाही. समाजामधनं बरं वाईट काहीतरी ऐकून आलेलं, बघून आलेलं, शिकून आलेलं, त्याला बांध घालण्याचं काम परिपाठ करतो, प्रार्थना करते आणि ते शिकवण्याचं काम माझा गुरुजी करतो. गुरुजींना कधी विसरू नका.
जीवन खरंच कसं जगायचं ती वेळ आली आहे, ती आत्ता आलेली आहे. 10वीपर्यंत तुम्ही याच गावात, याच शाळेत, प्राथमिक शाळेत शिकला असाल, आता हायस्कूलमध्ये शिकला, मात्र आता इथून पुढं कसं जगायचं ते शिकण्याची वेळ आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, एक व्यक्ती एसटीची वाट पाहत थांबले होते. दिवसभर एसटीची वाट पाहतायत. तुम्हाला बघा, गोष्ट सांगणार, गोष्टीमधून तुम्हाला बरंचसं शिकायला मिळणार. दिवसभर एसटीची वाट पाहत होता. एक जणानं विचारलं, अहो तुम्ही सकाळपासून इथं थांबलाय, तुम्ही कुठं जाणार आहे? तो वाटसरू म्हटला, मला कुठं जायचंय ते माहीतच नाही. आता 10वी नंतर तुमच्या अनेक वाटा आहेत, तुम्ही वाट कुठली तरी निश्चित केली पाहिजे. घुगे साहेबांनी सांगितलं, मला हे करायचं होतं. काही मुलं 12वी नंतर डिप्लोमाला जातात, ITI ला जातात. वास्तविक जायला पाहिजे कधी? 10वी नंतर जायला पाहिजे, 12वी नंतर डिग्रीला जायला पाहिजे. बरोबर आहे ना सर? आपली वाट नक्की कुठं जाणार ती ठरण्याची दिशा वास्तविक आज पालक पाहिजे. मला नेहमी नेहमी वाटतं, जेव्हा जेव्हा विद्यार्थी असतील, त्या सगळे विद्यार्थी असतील तेव्हा तेव्हा सगळे पालक असावेत. आणि माझं दुसरंही असं एक मत आहे की पालकांना कितीही सांगा त्यांच्यात बदल होत नाही, पण बदल करणारे तुम्ही आहात. उद्याचे आकार देणारा, जसं कुंभार मातीला आकार देऊन त्याचं मडकं बनवते का सुंदर वस्तू बनवतं, तसं गुरुजी तुम्हाला आकार देण्याचं काम करतात, तुमचं मन वळवण्याचं काम करत असतात. आणि म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं कसं वागावं, माणूस म्हणून कसं वागावं हे सांगितलं जातं. दुसरं असं, एक सर व्यक्ती असते, बाहेरगावची व्यक्ती असते आणि त्याला गावातच, गाव मोठं असतं, स्टँडवर जायचं असतं, रिक्षा येते, मोठं शहर आहे आपण समजू, रिक्षा येते, रिक्षावाल्याला विचारतो मला स्टँडवर जायचं आहे, किती रुपये घ्याल? तो म्हटलं 50 रुपये घेऊ. त्याला वाटलं 50 रुपये म्हणजे आपणाला काम करायला किती वेळ लागतो, त्यापेक्षा आपण चालतच जाऊ. तो चालायला लागला, चालायला लागला, चालायला लागला. तो अनोळखी होता. बराच वेळ चालला, तास 2 तास चालला, त्याला काही स्टँड सापडेना. तो रिक्षावाला फिरून पुन्हा आला आणि त्याने विचारलं, का हो काय झालं? तर म्हटला मला स्टँडवर जायचं आहे. तो वाटसरूच रिक्षावाल्याला म्हटला, किती पैसे घ्याल? रिक्षावाला म्हटला 100 रुपये. अरे तू तर अगोदर 50 रुपये म्हटला होतास, आता 100 रुपये कसं म्हणतोस? रिक्षावाला म्हटला, स्टँड वेगळ्या दिशेला आहे, तुम्ही निघालाय उलट दिशेला. आणि दिशा ठरण्याचं वर्ष हे आता तुमचं 10वी नंतरचं आहे. प्रत्येकानं चांगलं दिसण्यापेक्षा चांगलं असलं पाहिजे. चांगलं असणं आणि चांगलं दिसणं यामध्ये फरक आहे बरं का. मी सुद्धा, माझं वय 57 वर्षे आहे, तुम्हाला मुलींना खास करून आश्चर्य वाटेल, मी दररोज नटून येतो, मी चांगलं दिसावं असं वाटतं. बऱ्यापैकी तुम्ही पाहिलं असेल, त्यावेळी मी टापटीपमध्ये असतो. मी चांगला दिसून काय उपयोग आहे, मी चांगला असलो पाहिजे. बरोबर आहे ना मावशी? मी चांगला असलो पाहिजे. यासाठी तुम्ही कायम या गोष्टी लक्षात ठेवा. मी हा असा, मी कसा आहे, स्वतःला प्रश्न. मी हा असा, माझं हे असं, माझं होईल कसं? आणि हे सगळं करणारा कोण आहे? मी स्वतः आहे ना. तुम्हाला किंवा मला स्वतःला ओळखणारा जगातला माझ्याशिवाय दुसरा प्राणी कोणी नाही, बरोबर आहे ना? म्हणून मी माझ्यात बदल केला पाहिजे. असा प्रत्येकानं बदल प्रत्येकामध्ये केला पाहिजे. किंवा इतिहासामधलंच ती गोष्ट आहे, कल्याणचा खजिना जेव्हा लुटला शिवाजी महाराजांच्या सैनिकांनी, त्यावेळी त्या ठिकाणी एक स्त्री त्या लुटीमध्ये, वास्तविक सैनिकांचं चुकीचंच होतं, मात्र एक स्त्री कल्याणच्या सुभेदाराची सून शिवाजी महाराजांच्या समोर आणली होती. तिचं नाव आहे गौहर बानू. जेव्हा शिवाजी महाराजांनी त्या स्त्रीला पाहिलं, राजा कसा असावा, शिवाजी राजांसारखा असावा, राणी कशी असावी, अहिल्यादेवी होळकरांसारखी असावी, राजमाता जिजाऊसारखी असावी, झाशीची राणी लक्ष्मीबाई सारखी असावी. छत्रपती शिवाजी महाराज काय बोलले बघा, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती.
माझी आई तुमच्यासारखीच सुंदर असती तर मी सुद्धा तुमच्यासारखं सुंदर झालो असतो. म्हणजे त्यांच्याजवळ परस्त्रीबद्दलचा किती आदर होता. माते समान आदर बाळगणारा राजा, या राजांचा आपण आदर्श ठेवला पाहिजे. आपण आदर्श कुणाचा ठेवतो? काय बघा, मग एक म्हण आहे, हिप्पी वाढवून बच्चन होण्यापेक्षा बुद्धी वाढवून विवेकानंद व्हावा, असं काहीतरी आहे बघा, बरोबर आहे ना? ऐकलं असेल, नसेल तर बघा. तर विवेकानंदांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो. अशीच विवेकानंद हे साधू होते. त्यांना एक स्त्री म्हणाली, विवेकानंदजी तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? मी साधू माणूस, मी कसं लग्न करणार? तुम्हाला माझ्याशी लग्न का करावं असं वाटतं? विवेकानंदांनी विचारलं. त्यावेळी विवेकानंदांना ती स्त्री म्हणते की मला तुमच्याशी लग्न केलं तर मला तुमच्यासारखा सुंदर मुलगा होईल. विवेकानंद म्हणतात, मग मला तुमचा मुलगाच समजा. ही भारताची संस्कृती. मी हे का सांगतोय? घडणारी आणि बिघडणारी पिढी यादव साहेब तीच आहे. आणि बोललं पाहिजे तर इथंच बोललं पाहिजे, याच वेळी बोललं पाहिजे. संस्कार, संस्कार, संस्कार म्हणजे दुसरं तिसरं काही नसतं. लक्षात आलं ना? बाप रात्रंदिवस शेतामध्ये राबत असतो, त्याचे कपडे फाटलेले असतात, आईच्या लुगड्याला ठिगळं जोडलेली असतात, पण तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या कपड्यासाठी रात्रंदिवस राबत असतात. त्या आई वडिलांची आठवण मनामध्ये कायमस्वरूपी असू द्या. तुम्ही जगामध्ये कधीही अयशस्वी होणार नाही, कधीच अयशस्वी होणार नाही. आणि स्मरणात काय ठेवावं, कसं ठेवावं या संबंधीचं एक छोटासा किस्सा सांगणार. आणि आपणाला एखादा अपघात झालेला आठवणीत राहतो, रोजचा अभ्यास आठवणीत राहत नाही, बरोबर आहे ना? एखादं भांडण झालेलं आठवणीत राहतं, पण अभ्यास आठवणीत राहत नाही. बघा, पेढा बनवतात, पेढा कशापासून बनवतात? दुधापासून. दूध आटवलं जातं, साखर टाकतात वगैरे, हा पुढचा भाग, पण दूध आटवलं जातं. दूध आटवून, बघा मी काय म्हणतोय, दूध आटवून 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 त्याचा पेढा बनतो. तसं आपल्या स्मरणात आपण चांगलं वागायचं. आज काय चुकलं ते उद्या चूक होऊन द्यायची नाही.
उद्या काय चुकलं ते परवा चुकून द्यायचं नाही. आणि असं रोज जे चांगलं, जे चांगलं, जे चांगलं ते दररोज संध्याकाळी झोपताना फक्त चांगलं, जसं दूध आटवून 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 पेढा तयार झाला तसं चांगलं आठवून आठवून किंवा आठवत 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 झोपायचं. असं 21 दिवस केलं की मानसशास्त्रज्ञांच्या मते आपल्या मनामध्ये सकारात्मक बदल होतो, प्रगती होते, विकास होतो आणि विश्वास होतो. आपल्याला हे करायचं, आपल्याला हे करायचं. आजही माझ्याकडे 20 वर्षापूर्वीचं साहित्य माझ्याजवळ आहे, फोटो आहे. संग्रह करायला शिका. नोकरीच्या मागं कुणी लागू नका, नोकऱ्या मागं लागता. नोकरीमध्ये सगळं नसतं, व्यवसायामध्ये भरपूर आहे. आपणाला आता नोकरी हा विषय नाही, शिक्षण, एकमेव शिक्षण. आणि जग इतकं अद्वितीय आहे, युनिक आहे. माझ्यासाठी वेगळं जग आहे, तुमच्यासाठी वेगळं जग आहे, प्रत्येकासाठी वेगळं जग आहे. आपण त्या दिशेने गेलं पाहिजे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या शाळेतल्या सर्व शिक्षकांना, या संस्थेच्या सर्व संचालक, विद्यमान संचालक, आजी माजी मुख्याध्यापक या सर्वांना, या गावातील सर्व ग्रामस्थांना खूप खूप धन्यवाद. मला इथं बोलवलं, माझा यथोचित सन्मान केला, मला ऐकून घेतलं, याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद.